हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठमोळ्या चॅनलवरती. सगळ्यात अगोदर माझ्या सगळ्या मैत्रिणींना श्री स्वामी समर्थ आणि ओम साईराम. त्याचबरोबर आज आहे शनिवार, तर शनिवारचं रुटीन मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर जसं की मैत्रिणींनो तुम्हाला माहितीच आहे की शनिवारी आपल्याला खूप सारी आवरावर करायची होती, कारण की दुसऱ्या दिवशी म्हणजेच रविवारी आषाढी अमावस्या होती. तर पहिले ना आषाढी अमावस्येला थोडंसं वेगळ्या नजरेने बघितलं जायचं, पण आजकालच्या बायका किंवा आजकालच्या ज्या लेडीज आहे, ज्या माझ्या वयाच्या आपल्या वयाच्या आहे ना, त्यांना खूप जास्त देव कार्य करायला भर देत आहे आणि आपल्या मुलांनासुद्धा शिकवत आहे. तर मीही तोच प्रयत्न करत असते. तर पहिले ना आषाढी अमावस्येला आपण गटारी अमावस्या म्हणायचो, पण आता जे ते आषाढी अमावस्येच्या दिवशी आपण दीपपूजन करतो आणि खूप शुभपूजन असतं ते, तर ते करायचं होतं. तर त्याची तयारी आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. व्लॉग जो आहे तो सकाळपासून स्टार्ट केलेला होता, पहाटपासनं. पहाटे तनिष्काला जे ते कोथिंबीरीचे धपाटे बनवून दिले होते, ते काय मी तुमच्यासोबत शेअर केले नाही. डायरेक्टली आता 7 वाजता मी मुलांचे टिफिन बनवायला घेतलेले आहे ना, ते तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर मी इथे शेपूची भाजी बनवत आहे. शेपूची भाजी बनवण्यासाठी मी कढईमध्ये तेल गरम करून घेतलं. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला जिरे आणि लसूण छान असा परतून घ्यायचा आहे. त्यामध्येच आपल्याला हिरव्या मिरच्या घालायच्या, 1 चमचा चिली फ्लेक्स घालायचे, छान असे ते परतून घ्यायचे. आणि त्यानंतर त्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ आणि गूळ घालायचं आहे, बटाटा घालायचा आहे, थोडंसं हळदसुद्धा घालायची त्या स्टेजला. आणि आपल्याला 2-3 मिनटं छान असा हा बटाटा परतून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला चिरलेली आणि धुतलेली शेपूची भाजी घालून हे 10 मिनटं छान अशी शिजून द्यायची. आपली मस्त अशी टेस्टी बटाटा घालून शेपूची भाजी तयार होते. त्यानंतर मी इथे काळ्या मुगाची भाजी बनवायला घेतलेली आहे दुपारच्या जेवणासाठी. तर त्यासाठी मी इथे पॅन गरम करायला ठेवला. पॅनमध्ये तेल घालून घेतलं. तेल गरम झाल्यावर स्क्रीनवर दिसत आहे ते मसाले सगळे घालून घेतले आणि बस त्यानंतर झटपट ही भाजी मी बनवत आहे, कारण की खूप घाई झाली होती. तर यामध्ये आपल्याला जी फ्रोझन मसाला क्यूब असते ना ती घालून घ्यायची आणि बस ही क्यूब घातली की थोडीशी कोथिंबीर घालून परतून घ्यायचे आणि गरम पाणी घालायचे आणि बस आपल्याला जी भाजी करायची आहे ना ती भाजी यात घालायची आणि बस आपली भाजी शिजून घ्यायची. फक्त 5 मिनिटात आपली भाजी बनवून रेडी होते, फक्त ही मसाला क्यूब यूज करून. तर मी ही मसाला क्यूब कशी बनवायची काय ते तुमच्यासोबत या अगोदरच्या व्हिडिओमध्ये शेअर केलेलं आहे. आणि पुढे येणाऱ्या काही दिवसामध्ये अशाच प्रकारे आपण फ्रोझन मसाला क्यूब बनवून कांदा लसूण विरहित ही फ्रोझन मसाला क्यूब कशी बनवायची त्याची व्हिडिओही मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्या व्हिडिओखाली किंवा ह्या व्हिडिओखालीसुद्धा तुम्ही मला कमेंट करून सांगा, मी तुम्हाला ही मसाला क्यूब कशी बनवायची त्याची त्या व्हिडिओची लिंक देईल किंवा मग येत्या व्हिडिओमध्ये त्याची जी रेसिपी आहे ती तुमच्यासोबत शेअर करेल. तर नक्की मला कमेंट करून सांगा मैत्रिणींनो. त्यानंतर ह्या भाजीमध्ये आपल्याला मूग शिजले जातील इतपत पाणी घालून घ्यायचे आणि 10 मिनटं ही भाजीसुद्धा आपल्याला शिजत ठेवायची. तर दोन्ही गॅसवर मी ह्या भाज्या ज्या ते साईडला शिजायला ठेवून देईल आणि तोवर आता मी इकडे चहा बनवून घेणार आहे, कारण की खूप उशीर झाला होता आणि ॲक्च्युली सगळेच जे ते तनिष्का काढा घेऊन गेली होती आणि आम्हाला चहा घ्यायचा होता. मलाच थोडंसं घशात खूप खवखवल्यासारखं होत होतं, सो त्याकरता मी चहा जो तो आता कंटिन्यू केलेला आहे. आणि बऱ्यापैकी मी मसाला पूर्ण मसाले म्हणजे आलं, विलायची, त्यानंतर वेलची आणि कढीपत्ता सॉरी गवती चहा घालून देते, चहा जे तो बनवत असते. तर या पद्धतीने चहा घेतला ना तर माझ्या घशाला बरंचसं मला बरं वाटतं, त्यामुळे मी याच पद्धतीने चहा जे ते करत असते. तर साईडला तिकडे आपल्या दोन्ही भाज्या शिजते, 10 मिनटात दोन्ही भाज्या कमी गॅसवर शिजून होतील. तोवर मी इकडे चहा बनवून घेणार आहे आणि चहा झाल्यानंतर आम्ही सगळे चहा घेऊ आणि लगेचच मी इथे चपात्या बनवून घेणार आहे, जेणेकरून पटापट माझे कामं आवरले जातील. कारण की आज दिवसभर ना खूप सारे कामं होते, त्याबरोबर देवपूजाही मला आजची करायची होती. त्यानंतर शनी मंदिरातही दर्शनाला जायचं होतं. तर मी एवढ्यामध्ये ना म्हणजे अगोदर ना आम्ही मिस्टर आणि मी आम्ही दोघेही दर शनिवारी मारुती मंदिरात आणि शनी मंदिरात दर्शनाला जात होतो, पण एवढ्यात ना आमची ती सवय तुटलेली आहे. तर तीच मी कंटिन्यू करण्याचं करणार आहे की इथून पुढे दर शनिवारी आम्ही दोघंही दर्शनाला जात जाणार आहोत. तर तेही मला जायचं आहे, पण पुढे तुम्हाला कळेलच की काय झालं. पण हो, मी दर्शनासाठी मात्र गेलेली होते. तर या पद्धतीने मी चहा करून घेतला, चहा गाळून घेतला आणि लगेचच चहा घेतला आणि चपात्या बनवून घेतल्या. आणि आता मी तुम्हाला शेपूची भाजी दाखवते की कशी झालेली आहे. व्यवस्थित शिजले गेलेली आहे. बटाटा व्यवस्थित शिजोस्तोवर आपल्याला 10 मिनटं मीडियम गॅसवर लागलंच तर तुम्ही शिजू शकता, पण व्यवस्थित बटाटा शिजून घ्यायचा आहे. आणि अशा प्रकारे केलेली भाजी ना मुलांना खूप आवडते. टिफिन बघा तुम्ही, टिफिनमध्ये जर अशी भाजी दिली ना तर मुलं टिफिन संपवूनच आणतील, इतकी टेस्टी ही भाजी होते. माझ्या मुलांना मात्र खूप आवडते ही भाजी, त्यामुळे मी तुमच्यासोबतही शेअर केलेली. त्याच पद्धतीने काळ्या मुगाची भाजीसुद्धा आपली हाफ डन झालेली होती. मी त्यात पुन्हा पाणी घालून घेतलं आणि बस पूर्ण ही शिजवून घेतलेले मूग. आणि ही भाजी आपली हार्डली 10 ते 15 मिनिटात शिजण्यास याला वेळ लागतो म्हणून, नाही तर 10 ते 15 मिनिटात आपली ही भाजी बनून रेडी होते. तर ही भाजी आपली बनून रेडी झालेली आहे.
आणि चपात्या माझ्या बनवून झालेल्या होत्या. वरचे बरेचसे कामं माझे सकाळचे आवरले गेले होते. आणि ते बघा तुम्हाला भाजीचा रस्सा दाखवते मी, मस्त अशी टेस्टी ही भाजी बनवून रेडी होते. त्यानंतर आता मी शौर्यचा टिफिन इथे भरून घेते. तर एका टिफिनमध्ये मी मीडियम साईजच्या 2 चपात्या पेपरमध्ये पॅक करून ठेवलेल्या आहे. एका टिफिनमध्ये शेपूची भाजी ठेवलेली आहे आणि एका टिफिनमध्ये तुम्ही व्हिडिओच्या सुरुवातीला बघितलंच की मी फ्रूट्स कट केलेले होते. तर तिघांनाही मी फ्रूट्स बऱ्यापैकी देण्याचा प्रयत्न करते, जे असेल ते. तर आज ड्रॅगन फ्रूट होतं, त्यामुळे मग ड्रॅगन फ्रूट दिलेलं आहे आणि गुडीशेव गोड खाण्यासाठी म्हणून थोडंसं स्वीट्स म्हणून गुडीशेव दिलेली आहे. तर या पद्धतीने शौर्याचा टिफिन पॅक केला आणि त्यानंतर मुलं गेले, त्यानंतर मिस्टरांचंही आवरून दिलं, ते गेले. आणि त्यानंतर मी डायरेक्टली आता तुमच्यासोबत भेटणार आहे ते सायंकाळी. दिवसभर जे ते माझे दुसरे कामं चालू होते, आपले दिवसभराचे भरपूर सारे लेडीजला कामं असतात, ते सगळे कामं केले, देवपूजा झाली, ते कामं झाले, पुन्हा घरात काही आवरावर राहते ती केली आणि डायरेक्टली आता इथे सायंकाळी मी तुम्हाला भेटणार आहे. तर मी 7-7:30च्या टायमिंगला जे ते शनी महाराजांच्या मंदिरात दर्शनाला निघाले होते आणि मिस्टरांना जे ते यायला जमणार नव्हतं, त्यामुळे मग शौर्य आणि मी आम्ही दोघंच पायी पायी गेलेलो. आणि अगदी एक 5 मिनिटाच्या अंतरावर आमच्या घरापासनं आमचं जे मंदिर आहे नवनाथ मंदिर ते आहे, तर तिथे जायचं होतं. पण पाऊस सुरू झाल्यामुळं थोडीशी फजिती झाली, नाहीतर खूप जवळ आहे हे मंदिर. तर ह्याच मंदिरात मी गेले आणि मस्त असं दर्शन घेतलं. दर्शन वगैरे झाल्यानंतर मंदिराचा 360 व्ह्यू तुम्हाला दिला. तर मस्त असं प्रशस्त मोठं आणि साफ स्वच्छ असं मंदिर आहे. ह्या वेळेला इथे खूप गर्दी कमी म्हणजे गर्दीच नाही आहे, नाही तर इतकी गर्दी असते ना, मंदिरात पाय ठेवायला सुद्धा जागा नसते, इतकी गर्दी असते. खूप प्रचलित असं हे मंदिर आहे नवनाथ महाराजांचं. आणि तिथे महादेवांचंही मंदिर आहे, विष्णू मंदिर आहे, शनी महाराजांचं मंदिर आहे, त्यानंतर अजून 2-3 बरेचसे मंदिर आहे. तर खूप मस्त असं वाटतं तिथे. तर मी दर्शन घेऊन आले आणि लगेचच आता दिवे घासायला घेतलेले आहे. तर दुसऱ्या दिवशी आपल्या मागे बघा खूप सारे कामं असणार आहे. तर अशा प्रकारे ना मी स्वयंपाकाची तयारी किंवा दुसऱ्या दिवशी आपल्याला काही भांडे वगैरे घासून ठेवायचे असेल ना त्याची तयारी करून ठेवत असते. तर इथे मी आता दीप अमावस्या आहे ना उद्या, तर त्यासाठी दिवे घासून ठेवत आहे. तर हे मी ह्या मॅजिकल पाण्यामध्ये हे दिवे क्लीन करणार आहे. तर तुम्ही इथे बघितलं की मी 2 चमचे मीठ घेतलेलं आहे एका बाउलमध्ये आणि त्याच बाउलमध्ये मी 1.5 चमचा सायट्रिक ॲसिड किंवा लिंबू सत्व म्हणता आपण त्याला, ते घालून घेतलं आणि त्यात पाणी घालून घेतलं. छान असं हे पाण्यामध्ये दोन्हीही वस्तू डिझॉल्व करून घ्यायच्या आणि बस एवढे सगळे मी हे दिवे काढलेले होते, तांब्याचे पितळीचे भांडे काढलेले होते ना. मी फक्त सांगते मैत्रिणींनो, अगदी खरं सांगते, 5 ते 10 मिनिटातच मी हे सगळे भांडे क्लीन करून घेतले. मी इथे कुठेही व्हिडिओ स्किप केलेले नाही, जेणेकरून तुम्हाला असं वाटायला नको की मी काहीतरी वेगळं दाखवते.
स्किप न करता हा मी व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर बघा किती फक्त हे भांडं मी ह्या मॅजिकल पाण्यामधनं घातलं आणि मस्त असं आपलं भांडं जे ते क्लीन झालेलं आहे. तर या पद्धतीने फक्त आपल्याला सगळे भांडे जे ते यामध्ये छान असे बुडवून घोळून घ्यायचे, छान असे व्यवस्थित या पाण्यामध्ये आणि बेसिंगमध्ये टाकत चालायचे. स्वच्छ पाण्याने यांना व्यवस्थित स्वच्छ करून घ्यायचे आणि असेही तुम्ही हे फक्त पाण्याने धुवून आणि व्यवस्थित कपड्याने पुसून ठेवले तरी चालेल. किंवा मग आता मी बघा आज हे घासून ठेवते तर उद्या मला पूजेला यूज करायचे तर मी ना साबण लावून छान असे घासून घेणार आहे आणि मग व्यवस्थित सुक्या कपड्याने हे पुसून जे ते ठेवून सुकत ठेवणार आहे, जेणेकरून ते उद्यापर्यंत मस्त असे व्यवस्थित राहतील, अजिबात ऑक्सिडाईज होणार नाही. तर तांब्या पितळेचे भांडे जे ते पटकन ऑक्सिडाईज होतात, त्यामुळे हे त्यांचे कलर जे ते सोडत असतात. तर हे बघा या पद्धतीने ह्या पाण्याने मी सगळे भांडे पटापट असे क्लीन करून घेते आणि त्यानंतर तुम्हाला दाखवते की हे भांडे कसे क्लीन झाले, काय झाले. पण खरं सांगते मैत्रिणींनो, नक्की हे पाणी जे ते अशा प्रकारे तुम्ही ट्राय करा. याच पद्धतीने आपण पितांबरी पावडरसुद्धा घरी बनवू शकतो. आपण जर पितांबरी घ्यायला गेलो ना, पहिले तर चला एक 10 एक वर्षापूर्वी 10 रुपयाला पुडी यायची, 15 रुपयाला पुडी यायची, पण आता तीच जी पितांबरीची पुडी आहे ना ती 35-40 रुपयाला झाली आणि हप्ताभरसुद्धा जात नाही, कारण एवढे सगळे आपले पितळीचे भांडे असतात, देवपूजेचे भांडे असतात. तर एवढा खर्च करण्यापेक्षा ना मी तर म्हणेल या पद्धतीने आपण जर ही मॅजिकल पाणी जे आहे ते यूज करायचे किंवा मग मी पितांबरी कशी बनवायची घरच्या घरी त्याचीही जी ट्रिक आहे ती तुमच्यासोबत शेअर करेल. तुम्ही मला कमेंट करून सांगा, नक्की मी तुमच्यासोबत ते सुद्धा शेअर करेल. कारण की बघा आता आपले सगळे सणासुदीचे दिवस सुरू झालेले आहे आणि आपण हे सगळे तांब्या पितळीचे भांडे घासायला कुठे 2-3 तास देऊ शकणार आहे. आपल्याला रेग्युलरचेच कामं करायला वेळ मिळत नाही, तर हे एवढ्या वेळ ह्या कामांना कसा देणार आहे आपण, नाही का. तर हे ह्या काही ट्रिक यूज करायच्या आणि त्या ट्रिक यूज करून आपल्याला आपले कामं जे ते सोपे करायचे. तर मस्त अशी ही मी सगळे भांडे जे ते हे ह्या पाण्याने धुवून घेतले. त्यानंतर बघा तुम्ही इथे बघत असाल शौर्यसुद्धा ते भांडे क्लीन करतो, इतके व्यवस्थित हे भांडे क्लीन होता. पण त्यांनी सगळे मला हे भांडे धुवून दिले. मध्येच मला फोन आला होता, त्यामुळे मी फोन घ्यायला गेले होते, तर त्यांनी सगळे भांडे जे ते धुवून ठेवले आणि मग मी ते व्यवस्थित घासून पुसून इथे किचन ओट्यावरती सुकत ठेवलेले, जेणेकरून दुसऱ्या दिवशीच मला हे पूजेसाठी घेता येईल. तर या पद्धतीने तुम्ही सुद्धा हे मॅजिकल पाणी बनवा आणि तुमचे कामं जे ते तांब्या पितळीचे भांडे घासण्याचे अगदी सोपे करा. खूप मस्त असं हे लिक्विड आहे, स्वस्तात मस्त बनवून रेडी होतं. तर नक्की ट्राय करा आणि तुम्हाला ही आजचा व्हिडिओ कसा वाटला ते माझ्यासोबत कमेंट करून नक्की शेअर करा.
तर हे दिवे वगैरे घासून झाले आणि जवळजवळ 2-1 तासानंतर मी तुम्हाला भेटते. तर आता मी जे ते इथे पुन्हा किचनमध्ये आलेले आहे आणि आज जे अमावस्याच्या दिवशीचा एक खूप महत्त्वाचा तोडगा असतो ना, तो मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर हे बघा, तुम्ही बघितलंच असेल या अगोदरच्या व्हिडिओमध्येही बघितलं तुम्ही, म्हणजे आत्ता जी व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करते तर त्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं की मी दिवे वगैरे क्लीन केले. तर त्याचबरोबर किचन व्यवस्थित क्लीन करून घेतलेलं आहे. बेसिंग आपल्याला पूर्ण क्लीन करून घ्यायचं आणि व्यवस्थित सगळं क्लीन असलं की तेव्हा आपल्याला हा तोडगा करायचा आहे. तर आता आज जसं की दीप अमावस्या आहे तर मी दिवे एक दिवस अगोदरच घासून ठेवलेले, तर दिवेसुद्धा इथे आहे, नाही तर हे नाही राहत. तर आपल्याला तोडगा काय करायचा आहे ते मी तुम्हाला दाखवते. तर आपल्याला काय करायचं आहे, आपला पाण्याचा माठ असतो ना, पाण्याचा माठ किंवा पाण्याचा हंडा आपण जिथे भरून ठेवतो ना तिथे आपल्याला जे ते दिवा लावायचा असतो. तर हा तोडगा केल्याने काय होतं, ज्या दिवशी पूर्ण रात्रभर अमावस्या असते ना त्या दिवशी आपल्याला हा तोडगा करायचा असतो. तर हा जो तोडगा आहे ना दिवा लावण्याचा, हा केल्याने आपल्याला जो पितृदोष लागलेला असतो किंवा पितरांपासून आपल्याला जो त्रास होत असतो ना तो आपल्याला कमी होतो. त्याकरता आपल्याला पूर्ण रात्रभर ज्या दिवशी अमावस्या येते ना त्या दिवशी रात्री आपल्याला हा दिवा जो ते आपल्या माठाजवळ लावायचा असतो. तर माझा मी माठ काढलेला आहे, सो मी इथे हा कलश जो आहे तो आता इथून पुढे भरून ठेवत जाईल. तर ह्या कलशाजवळ इथे आपल्याला हा दिवा लावायचा आहे दक्षिणेला तोंड करून. लक्षात घ्यायचे आपल्याला की माठाजवळ आपल्याला हा दिवा लावायचा आहे, दक्षिणेला दिव्याची वात जी आहे तिचं तोंड जे ते दक्षिणेला करायचं आहे. मी तुम्हाला करून दाखवणारच आहे, पण मी आता हे सगळं सविस्तर सांगून घेतलं. तर इथे मी हा तांब्या जो आहे तो घासून व्यवस्थित स्वच्छ पाण्याने भरून ठेवला आणि मस्त झाकून ठेवलेला आहे, इथे ठेवलेला आहे. इथे आता मी दिवा लावणार आहे. तर आपल्याला अगरबत्ती वगैरे लावायची नाही, रांगोळी काढायची नाही, काहीच नाही. फक्त आपला पिण्याचा जो तांब्या म्हणा किंवा मग हंडा म्हणा किंवा मग माठ म्हणा, जिथे असेल तिथे हा दिवा लावायचा आहे. तर हा दिवा लावण्यासाठी आपल्याला मातीचाच दिवा घ्यायचा आहे. तर मी हाच दिवा दरवेळेस लावत असते आणि दुसरा दिवा घेत नाही, हाच एक असतो म्हणून 7-8 महिन्यापासून हाच वापरते. सो त्यामुळे तो एवढा खराब झालेला आहे. तर दिवा कसा लावायचा, आपल्याला मातीचा दिवा घ्यायचा आहे, तो एका प्लेटमध्ये ठेवायचा आहे आणि त्यामध्ये आपल्याला दिवा लावून घ्यायचा आहे. त्यानंतर मला अजून एक तुम्हाला हे सांगायचं होतं, तर ही मी वात वापरत असते, तर ही ना पिळायची वात आहे, म्हणजे आपल्याला आहे ना वात डबल घेऊन ती पिळत बसायची गरज पडत नाही. तर अशी ही अगोदरच अशी दोन वाती ज्या आहेत ते एकत्र केलेल्या राहत्या. तर ही एक जरी वात लावली ना तरी आपलं काम होऊन जातं. तर लोकल मार्केटमध्ये मी खूप शोधलं, मला ही वात मिळाली नाही, तर मी ह्या जे वाती आहे ना ह्या ऑनलाईन मागून घेतल्या. 150 रुपयाच्या ह्या जवळजवळ मी 500 वाती मागून घेतलेल्या आहे. ह्या वातींची लिंक जर तुम्हाला पाहिजे असेल ना तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे. तुम्हाला जर घ्यायची असतील तर तुम्ही ती लिंक जी आहे तिच्यावर क्लिक करून आणि तुम्ही मीशोवरनं हे वाती जे ते परचेस करू शकता. 500 वाती म्हणजे आपलं पूर्ण एक वर्ष निघून जातं आणि 150 रुपयातच ह्या 500 वाती येते. आणि आपल्याला बघा कुटाणा काहीच होत नाही, डबल पिळायची ही वात असते अशी.
तर ही वात घ्यायची आणि कॉटन बी खूप चांगला वापरलेला आहे, सो वात पूर्ण जळती. तर ही वात डबल असल्यामुळे मी ही एक घेतलेली आहे आणि ही आपल्याला दिव्यात घालून घ्यायची आणि वरून देते आपल्याला तेल घालायचे. आपण जे खाण्याचं तेल वापरतो किंवा दिव्याचं तेल वापरतो ना, ते तेल घ्यायचे. दिवा पूर्ण भरायचा आहे आणि व्यवस्थित वात त्यात डुबवून घ्यायची. आणि हा दिवा जो येतो आपल्याला इथे आपल्या पिण्याच्या तांब्याजवळ किंवा हंड्याजवळ किंवा माठाजवळ जो ते प्रज्वलित करायचं आहे. तर हा इथे मी ठेवते आणि हा प्रज्वलित करून घेते. तर या पद्धतीने आपल्याला हा दिवा लावायचा आहे. याच्याने खूप आपले म्हणजे पितृदोष जे आपल्याला लागलेले असताना ते कमी होता आणि आपल्याला पितरांचा जो त्रास असतो ना तो कमी व्हायला मदत होते. म्हणून अमावस्येच्या दिवशी आपल्याला आपल्या पितरांसाठी हा दिवा जो तो लावायचा असतो. तर मी हा दिवा प्रज्वलित करून घेते आणि त्यानंतर तुम्हाला पुन्हा भेटते. तर हे बघा मैत्रिणींनो, अशा प्रकारे मी हा दिवा लावून घेतलेला आहे. आता हा दिवा जो तो आपल्याला जेवर जळेल तेवर जळून द्यायचा आहे. म्हणजे रात्रभर जळाला तरी चालेल, थोडा वेळ जळाला तरी चालेल, पण आपल्याला हा दिवा अमावस्याच्या दिवशी पूर्ण रात्रभर जे ते लावून ठेवायचे आहे. तर आता मी हा लावून ठेवलेला आहे आणि किचन पूर्ण क्लीन करून घेतलेले. ही एक काळजी आपल्याला घ्यायची आहे. स्वच्छ असं आपल्याला आपलं किचन ठेवायचे. भांडे वगैरे घासलेले आहे बघा, तुम्ही ते बघत असाल. किचन छोटं आहे त्यामुळे मला खूप ॲडजस्टमेंट करायला लागते. सो त्यामुळे ह्या स्टूलवरती मी इथे थोडीशी जागा असते तर देवघरासमोरच ठेवलेले. देवाचा जो दिवा आहे तो पूर्ण भिजलेला आहे, तो आपल्याला यावेळेस लावायची गरज नाही आहे. सो तिकडं आपल्याला काहीच लक्ष द्यायचं नाही, इकडे फक्त हा दिवा लावायचा आहे आणि बस आपलं आपलं झोपायला आपल्याला निघून जायचं आहे आणि रात्रभर हा दिवा असाच जळत राहून द्यायचा आहे. तर ही माहिती मला तुम्हाला द्यायची होती, खूप माहितीपूर्ण अशी माहिती होती. म्हटलं चला आपल्या मैत्रिणींबरोबर आपण डिटेलमध्ये ही शेअर करूया. तर मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक देऊन मोटिवेट करण्याचा प्रयत्न करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. पहिल्यांदा जर आपल्या चॅनलवर व्हिजिट केली असेल, पहिल्यांदाच आपले व्हिडिओ बघत असाल तर नक्की आपले मागचे व्हिडिओसुद्धा चेक करा, कारण की सगळ्या व्हिडिओमध्ये मी खूप छान अशी माहिती तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न करत असते. त्याचबरोबर छान छान रेसिपी आपल्या व्हिडिओवरती असतात, तर नक्की आपल्या चॅनलचे ते चेकआउट करा. चला तर मग मैत्रिणींनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye and take care. Shri Swami Samarth.